श्रोतहो नमस्कार आढावा विधानसभा मतदारसंघांचा हो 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 या कार्यक्रमात आपलं स्वागत या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध विधानसभा मतदारसंघांचा आढावा श्रोति कोल्हापूर जिल्ह्यात दहा विधानसभा मतदारसंघ आहेत या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातच खरी लढत होत असल्याचं चित्र आहे विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे या प्रचाराच्या काळात महायुती आणि महाविकास आघाडीकडून राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांच्या सभा आयोजित करण्यात आल्या होत्या त्यामुळे ऐन थंडीतही जिल्ह्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे पुरोगामी अशी ओळख असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यात स्वातंत्र्यानंतर डाव्या पक्षांची सत्ता होती कालांतरानं जिल्ह्यात काँग्रेसनं वर्चस्व प्रस्थापित केलं बहुतांश सहकारी संस्था काँग्रेसच्या ताब्यात असल्यानं वर्ष काँग्रेसनं सत्ता अबाधित राखली होती गेल्या पंधरा वर्षापासून शिवसेना भाजपनंही जिल्ह्यात मुसंडी मारली आहे दोन हजार चौदा झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेनं दहापैकी सहा मतदारसंघात विजय मिळवून आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं भाजपनंही दोन जागा जिंकल्या तसंच राष्ट्रवादीनंही दोन जागा मिळवल्या पण यावेळी काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही परंतु दोन हजार एकोणीसला शिवसेना भाजपाला हे वर्चस्व राखता आलं नाही भाजपाला तर यावेळी एकही जागा मिळाली नाही आणि शिवसेनेला सहापैकी केवळ एकाच जागेवर विजय मिळाला दोन हजार एकोणीसमध कॉप्रस्त्रि पाच जागा जिंकल्या तर राष्ट्रवादी काँग्रस्त्रि दोन जागांवर विजय मिळवला होता जनसुराज्य पक्षाला एका जागेवर यश मिळालं तर दोन अपक्षही यावेळी विजयी झाले होते <laughs> कोल्हापूर जिल्ह्यातली यंदाची विधानसभा निवडणूक गाजली ती कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातल्या काँग्रेसच्या उमेदवारीमुळे उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या अखेरच्या क्षणी अधिकृत उमेदवार मधुरिमा राजे यांनी माघार घेतली आणि आता राजेश लाटकर यांना पुरस्कृत उमेदवार करून महाविकास आघाडी मैदानात उतरली आहे त्यामुळे आता महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार राजेश क्षीरसागर आणि काँग्रेस पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर अशी दुहेरी आणि अत्यंत अटीतटीची निवडणूक या मतदारसंघात पाहायला मिळणार आहा कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात आता महायुतीची सरशी होते की महाविकास आघाडी यश या मिळवते याकडे संपूर्ण जिल्ह्यासह राज्याचं लक्ष लागलं आहे दोन हजार एकोणीसला तत्कालीन शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विजयाची हॅट्रिक काँग्रेसचे चंद्रकांत जाधव हो यांनी रोखली परंतु जाधव हो यांचं अकाली निधन झालं त्यानंतर एप्रिल दोन हजार बावीस मध्ये पोटनिवडणूक लागली राज्यात शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस या महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळी अस्तित्वात होतं भाजपानं मोठ्या ताकदीनं ही पोटनिवडणूक लढवली परंतु भाजपचे उमेदवार सत्यजित कदम यांचा काँग्रेसच्या जयश्री जाधव यांनी पराभव केला राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष माजी आमदार राजेश क्षीरसागर महायुतीचे उमेदवार असून दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सलग दोन वेळा विजय मिळवत त्यांनी या मतदारसंघात आपला दबदबा कायम ठेवला आहा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांनी राजकीय आणि सामाजिक कार्यात लक्ष घालून मतदारसंघाची बांधणी सुरू केली महा महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही सरकारमध्ये ते राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राहिले मुख्यमंत्री एकनाथ यांच्याशी त्यांची जवळीक आहे कोल्हापूर शहरात मोठ्या प्रमाणात निधीही त्यांनी आणला आहे त्याचवेळी भाजपचे सत्यजित कदम आणि काँग्रेसचे आमदार जयश्री जाधव यांनीही शिवसेनेत प्रवेश केला आहे त्याचा फायदाही राजेश क्षीरसागर यांना होणार आहे क्षीरसागर यांच्यासमोर उमेदवार राजेश लाटकर यांचं आव्हान आहे राजेश लाटकर यांची जडणघडण सेवादलातून झाली आहे कष्टकरी गरीब मध्यमवर्गीयांशी त्यांची नाळ जुळलेली आहे त्यांचे वडील भारत लाटकर हे सेवादलात असल्यानं डावी आघाडी त्यांच्या मागे जोमानं उतरली आहे <laughs> कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात महाडिक पाटील ही पारंपरिक अटीतटीची लढत बघायला मिळणार आहे आमदार ऋतुराज पाटील आणि माजी आमदार अमल महाडिक एकमेकांसमोर उभे असले तरी खरी लढाई आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार महादेवराव महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांच्यातच असणार आहे गेल्या विधानसभा निवडणुकीत त्रेचाळीस हजारांचं मताधिक्य मिळवणारे आमदार ऋतुराज पाटील यांच्यासाठी यंदाची विधानसभा निवडणूक तितकीशी सोपी नाही लोकसभा निवडणुकीत घटलेलं मताधिक्य भाजपाचं वाढलेलं संघटन आणि सत्ताधारी सरकारच्या मदतीनं भाजपाचे उमेदवार अमल महाडिक यांनी केलेली विकास कामं यामुळे कोल्हापूर दक्षिणचा गड भेदण्याचं आव्हान आमदार ऋतुराज पाटील यांच्यासमोर असणार आह दक्षिण विधानसभा मतदारसंघात नऊ अपक्ष उमेदवार देखील निवडणुकीच्या रिंगणात आह या, या अपक्षांचा फटका नेमका अमल महाडिक यांना बसतो की ऋतुराज पाटील यांना याचं उत्तर निवडणुकीच्या निकालाच्या दिवशीच मिळेल जिल्ह्यातल्या दहा विधानसभा मतदारसंघातल्या लढतींचं चित्र बघायचं झालं तर कोल्हापूर शिवसेनेकडून राजेश क्षीरसागर आणि काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांच्यात लढत होत आहे कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजपचे अमल महाडे आणि ऋतुराज पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत कागल विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पक्षाचरजीत घाटगे यांच्यात लढत होत आहे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात भाजपचे राहुल आवाडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मदन कारंडे निवडणूक लढवत आहेत शिरोळमध्ये शाहू आघाडीकडून राजेंद्र यड्रावकर काँग्रेसकडून गणपतराव पाटील आणि स्वाभिमानी पक्षाकडून उल्हास पाटील हे निवडणुकीच्या मैदानात आहेत हातकणंगले विधानसभा मतदारसंघात काँग्रेसतर्फे राजू आवळे जनसुराज्य पार्टीतर्फे अशोकराव माने आणि स्वाभिमानी पक्षाचे सुजित मिणसेकर यांच्यात लढत होत आहे शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सत्यजित पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत शिवसेनेचे प्रकाश आंबिटकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे केपी पाटील आणि एवाय पाटील हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत चंदगड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी राजेश पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नंदाताई बाबुळकर आणि शिवाजी पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत करवीर विधानसभा मतदारसंघात चंद्रदीप नरके काँग्रेसतर्फे राहुल पाटील आणि जनसुराज्य पक्षातर्फे संताजी घोरपडे यांच्यात लढत होत आहे ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक श्री निवास चौगले यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध विधानसभा मतदारसंघांबाबत केलेलं हे विवेचन कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेचे दहा मतदारसंघ आहेत आणि या दहा विधानसभा मतदारसंघातील बहुतांशी मतदारसंघात किमान सहा मतदारसंघात दुरंगी लढतीचं चित्र आहे आणि उर्वरित ज्या चार मतदारसंघापैकी तीन ठिकाणी तिरंगी लढती चित्र आहे एका ठिकाणी जास्त उमेदवार असल्यामुळे त्याला अपक्षांची संख्या जास्त असल्यामुळे तिथं बहुरंगी लढतीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे जे दोन अडीच वर्षापूर्वी जिल्ह्याच्या किंवा राज्याच्या राजकारणात जी समीकरणं बदलली त्याचे पडसाद कोल्हापुरातही उमटले आणि त्यातून जे राष्ट्रवादी अजित पवार सोबत गेलेले पालकमंत्री हसन मुश्रीफ असतील किंवा आमदार राजेश पाटील असतील हे अजितदादांच्या बरोबर गेले आणि बाकीचे सगळे इकडे राहिले असले तरी आता त्या दोघांसमोर निवडून येण्याचं एक मोठं आव्हान ठाकलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे काही मतदारसंघात जी झालेली बंडखोरी आहे उदाहरणार्थ चंदगडमध्येच महाविकास आघाडीत आपी पाटील आणि महायुतीत शिवाजी पाटील या बड्या उमेदवारांनी बंडखोरी केलेली आहे चंदगडच्या निकालाविषयी प्रचंड उत्सुकता असेल मतांची विभागणी झाली तर त्याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो आणि त्यातून मग पुन्हा विद्यमान आमदारांना तिथं संधी मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत हे चंदगड झालं कागलमध्ये गेली पंचवीस वर्ष हसन मुश्रीफ या मतदारसंघाचे प्रतिनिधी करतात त्यातले वीस वर्षे ते, ते मंत्री होते तरीही त्यांना आज घरोघरी गलोगल्ली आणि दारोदारी फिरण्याची वेळ आलेली आहे याचा अर्थ तिथंसुद्धा अतिशय अट्टतटीची लढत आहे आणि त्यांच्याविरोधात पूर्वी जे भाजपचे जिल्हाध्यक्ष होते जे देवेंद्र फडणवीसांचे विश्वास म्हणून ओळखले जायचे ते समरित घाडगे त्यांच्या ठाकलेले आहेत आणि त्यांनी गेऱ्यावेळी अपक्ष म्हणून निवडून लढवली होती आणि अठ्ठ्याऐंशी हजार मतं घेतली होती पण अपक्षाच्या ताकद निवडणुकीत लागत नाही म्हणून ते आता अलीकडेच शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या चिन्हावरती आता रिंगणात आहेत आणि त्याने एक मोठा आव्हान उभा केलेलं आहे कागलमध्ये कागलमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये तिरंगी लढत झाली होती त्यात संजय घाडगे तिसरे उमेदवार होते आणि आज संजय घाडगे मुश्रीफांच्या सोबत आहेत त्यामुळं दुरंगी लढतीत मुश्रीफांचा नेहमी कस लागलेला आहे निवडणुकीत पण त्याने त्यात बाजी मारली हे इतिहास सांगतो पण आता ह्यावेळीची परिस्थिती वेगळी आहे दोन हजार एकोणीसला स्वतः कागल तालुक्यात मुश्रीफ दोनशे चाळीस मतांनी होते ते जेवढ्या मतांनी निवडून आलेत ती सगळी मतं गडिंगलज आजराणी उत्तूर ह्या भागातले आहेत आज गडील आजरा आणि उत्तूर भागातले जे गेल्या निवडणुकीत मुश्रीफांसोबत होते ते लोक आज समृद्धित घाडगींसोबत आहेत त्यामुळं ह्या मतदारसंघासोबत निकालाची प्रचंड उत्सुकता कोल्हापुरात आहे तिसरा मतदारसंघ येईल कोल्हापूर दक्षिण कोल्हापूर दक्षिणमध्ये हे पारंपरिक माजेराव म्हाडिक विरुद्ध सतेज पाटील वादाचे पडसाद तेथे उमटलेले आहेत आणि हे दोघं विरोधक एकमेकासमोदरी नसले तर माजिराव म्हाडकांचे चिरंजीव अमोल म्हाडिक आणि ऋतुराज पाटील हे सतेज पाटलांचे पुतणे आहेत ते एकमेकाच्या विरोधात टाकलेले आहेत दोन हजार चौदाच्या निवडणुकीत अनपेक्षितपणे सतेज पाटलांचा इथं पराभव माडकांनी केला आणि तेव्हापासून सतेज पाटलांनी आपल्या राजकीय एकूण रणनीतीत बदललेली आहे त्यांची ते कुठलंही गोष्ट अशी इझी घेत नाहीत कदाचित चौदाला ते फार गाफील राहिले असा एक त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला त्यातनं त्यातनंतर पराभव झाला या ला। निवडणुकीत ते असे गापील राहतील अशी शक्यता नाही त्यामुळे ह्या लढतीकड सुद्धा अख्ख्या जिल्ह्याचं नसेल तर पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आता ह्या मतदारसंघात जे दोन दिवसापूर्वी खासदार धनंजय माडिक यांनी भाजपच्या प्रचारसभेत जे वक्तव्य केले लाडक्या बहीण योजनेसंदर्भात त्याचे किती प्रसाद उमडतात त्यासाठी सुद्धा तेवीस नोव्हेंबरचीच वाट पाहावी लागेल आग या दक्षिण मतदारसंघाला लागूनच असलेला जो उत्तर मतदारसंघ आहे या उत्तर मतदारसंघात पहिल्यापासूनच उमेदवारीचा प्रचंड घोळ झाला काँग्रेसनं ही जागा विद्यमान आमदाराच्या जोरावर मिळवली आणि तिथं सुरुवातीला सामान्य कार्यकर्त्याला उमेदवार देणारं असं एक सतेज पाटील काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहे सांगित ते सांगितलं होतं त्यांनी त्याप्रमाणे त्यांनी राजेश लाडकरांना उमेदवारी दिली पण लाडकरांच्या उमेदवारीनंतर पक्षांतर्गत उद्रेक मोठा झाला आणि त्यातून त्यांना उमेदवारी बदलण्याची नामुष्की आली आणि सगळ्यांच्या आग्रहाखातर ही उमेदवारी माजी आमदार मारुजीराजे छत्रपती यांच्या पत्नी आणि खासदार जे आता अलीकडेच निवडून आले ते शाहू महाराज त्यांच्या सुनबाई मधुरी महाराजांना दिलं मधुरी महाराजांना दिल्यानंतर ही लढत अतिशय टोकदार होईल राजे क्षीरसागरी विरुद्ध मधुरी महाराजा असं वाटत असतानाच अनअपेक्षितपणे अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी आणि माघारीसाठी वीस मिनिटचा अर्ध शिल्लक असताना मधुरी महाराजांनी धक्कादायकरीत्या ही अर्जच माघारी घेतला आणि काँग्रेसचा उमेदवारच या रिंगणातून बाहेर झाला आणि लाटकरांनी उमेदवारी आपली बंडखोरी कायम ठेवली होती लाटकरांनाच आता शेवटी काँग्रेस पुरस्कृत उमेदवार करण्याच्या पर्याय राहिला नाही आता या लढतीकडेही सगळ्या जिल्ह्याचं लक्ष आहे कारण राजेश लाडकरांच्या विरोधात राजेश क्षीरसागर आहेत ज्यांनी की दोन वेळा ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे त्यामुळे त्यांच्यासमोर असा एक नौका कार्यकर्ता असलेला उमेदवार उभा आहे आणि त्याच्या पाठीमागे सगळी सतेज पाटलांनी आपली रसद लावलेली आहे आणि ही रसद सतेज पाटलांची त्या जोरावर ते किती आव्हान उभे करतात त्यासाठी आता आणखी थोडे दिवस थांबण्याची गरज आहे कारण सतेज पाटील यांचा प्रचंड प्रभाव असलेला हा मतदारसंघ आहे विशेषतः या मतदारसंघात कसबा वॉडा लाईन बाजार हा मोठे मतदार असलेला म्हणजे मतदारसंख्या जास्त असलेला भाग येतो आणि तिथं प्रचंड होल्ड सतेज पाटलांचा आहे त्यामुळे तिथल्या घडामोडींवरती सतेज पाटील किती मतदान लाटकरा देतात त्यावर या मतदारसंघाच्या विजया गणित अवलंबून आहे कवीरमध्ये सहानुभूती विरुद्ध तगडा उमेदवार अशी लढत आहे अकाली निधन झालं त्या मतदारसंघाचे आमदार पी एन पाटील आणि त्यांच्या जागेला त्यांचा मुलगा राहुल पाटील आता एकनाथ आहे आणि त्यांच्या विरोधात याच मतदारसंघाचे दोन वेळा आमदार असलेले चंद्रित नरके विरोधात आहेत तिथं सहानुभूतीला साथ मिळते की चंद्रजित नरके पुन्हा तिसऱ्यांदा बाजी मारतात याकडे मतदारसंघाचं लक्ष आहे शाहवाडीतसुद्धा पारंपरिक विरोधक आहेत ते सत्यजित पाटील सरोडकर विरोधक डॉक्टर विनय कोरे हीच लढत तिथं आता यावेळी पाहायला मिळते लोकसभेच्या निवडणुकीत अनपेक्षितपणे आणि अचानक आणि शेवटच्या क्षणी सत्यजित पाटलांना हातकंगले मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली त्यांनी चांगलं आव्हान उभा केलं होतं कारण पहिल्या पंधरा सोळा मतमोजणीच्या फेरीत त्या आघाडीवर होते आणि ह्या आघाडीत असताना ते लीड होतं ते सासठ पासठ हजारचं होतं पण नंतर विनय कोरेंनी मदत केलेली मदत आणि अन्य स भाजपच्या लोकांनी युतीच्या लोकांनी केल्यामुळे त्यामुळे हरिशिन मानेने हे लीड तोडून जवळपास बत्तीस हजारच्या मतांनी सोळा सतरा हजारच्या मतांनी विजय मिळवला आणि त्या पराभवाची एक सहानुभूती सत्यजित पाटलांच्या बाजूने आहे आणि महाव्युतीचे किंवा पर्यायानं कोरेंच्या विषयी असलेले नाराजीचं पण पडसाद या मतदारसंघात उमटण्याची शक्यता आहे आता शाहूवाडीला लागून असलेला मतदारसंघ हा हातकलैन आहे आणि हातकलेन मतदारसंघात तिथं विद्यमान आमदार काँग्रेसच्या राजू आवळे यांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिली माहितीतून ही जागा शिंदे शिवसेनेला गेली आणि तिथं अशोकराव माने यांना उमेदवारी दिलेली आहे पण इथे एक मोठा ट्विस्ट असा घडलेला आहे की महाविकास आघाडीतील ठाकरे गटाचे माजी आमदार सुजित मिंचेकर यांनी दोन वेळा ह्या मतदारसंघातून आमदार म्हणून विजय मिळवला होता त्याने अचानकपणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची उमेदवारी घेतली आणि ते रिंगणात उतरलेत आणि त्यामुळे इथं तिरंगी लढतीचं चित्र आहे तिरंगी लढतीत हा मतदारसंघातलं अंदाज आता बांधणं फार मोठं आव्हान आहे त्या अशोक मानेच्या पाग कोरेंची ताकद आहे शिवाय आवाड्यांचं प्रभाव असलेले काही मतदारसंघ तिथे आहे पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशोकराव माने जे माहिती जे उमेदवार आहेत ते ह्या मतदारसंघात राहत नाहीत ते शिरोळ मतदारसंघ राहतात त्यांच्यावर मतदारसंघाबाहेरचा जो आरोप होत आहेत तो खोडून काढून त्यांना ते निवडणूक जिंकणं मोठं जिकिरीचं आणि आव्हानात्मक असेल या मतदारसंघाला लागून असलेला इच्छरगंजी हा शहरी मतदारसंघ आहे तिथं प्रकाश आभाडे विद्यमान आमदार होते आणि ते मग गेल्या निवडणुकीत अपक्ष विजयी झाले त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता पण निकालानंतर त्यांनी भाजपला साथ दिली त्यामुळे त्यांच्या मुलाला भाजपनं आता उमेदवारी दिली आणि त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मदन कारणे निघणार आहेत त्यांच्या मागं काँग्रेसची ठाकरे गटाची सगळी ताकद आहे पण तिथं अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जे होते त्यांनी तिथं बंडखोरी केल्यामुळं राहुल आवाड्यांना त्याचा किती फटका बसतो हे निकालापर्यंत थांबायला पाहिजे त्यासाठी पण तिथं जातीय समीकरण जर बघितली तर जातीय समीकरणाचा जर अभ्यास करता मराठा विरुद्ध जैन अशी एक तिथं सुप्त लाट निर्माण होण्याची शक्यता आहे अजून ह्या मतदारसंघाला लागून जो शिरोळ मतदारसंघ आहे तर त्या मतदारसंघात आत्ता तिरंगी लढत आहे तिथंसुद्धा असंच झालेलं आहे ठाकरे गटाकडून गेल दोन हजार जे चौदाला आमदार होते उल्हास पाटील तिने अनअपेक्षितपणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला आणि ते रिंगणात उतरलेत खरंतर ते चौदाला सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटने होते पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्याशी त्याचा विसंवाद झाला त्यातून ते त्यांचा ते वाद झाला संघटनेने बाहेर पडल्या आणि त्यांना शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली हो आणि पहिल्याच धनक्यात आमदार झाले तिथं आता त्यांचा सामना काँग्रेसचे म्हणजे महाविकास आघाडीचे गणपतराव पाटील आणि विद्यमान आमदार राजेंद्र पाटील अडवळकरांच्या सोबत आहे या मतदारसंघात सुद्धा जातीय समीकरणांचा मोठा प्रभाव आहे त्यात ज्यावेळी उल्हास पाटील निवडून आले दोन हजार चौदाला त्या चौदाच्या निवडणुकी ही जातीय समीकरण फार प्रभावी ठरली होती ह्या वर्षी परिस्थिती तशी नाही आहे कारण मतांची विभागणी तिघात झाल्यामुळं तिघांच्या मत ते आपापले पॉकेट आहेत म्हणजे गणपतराव पाटील जे शिरोळच्या दत्त सहकार करण्याचे चा अध्यक्ष आहेत ते त्यांच्या प्रभाव क्षेत्रात किती मतदान घेतील आणि यड्रावकरांनी गेल्या पाच वर्षात केलेली कामं मंत्री म्हणून अडीच वर्षात केलेला त्यांचा ठेवलेला आहे ह्या जोराव किती ताकद आली आणि ह्या दोघांच्या पेक्षा पडले किती मतं घेतील ह्यावर या मतदारसंघाच्या विजयाचं गणित अवलंबून आहे आता राधानगरी हा महाविकास आघाडीत ठाकरे गटाकडे गेला आणि तिथं माजी आमदार के पी पाटील यांना ठाकरे गटानं उमेदवारी दिली के पी पाटील हे मूळचे राष्ट्रवादीचे दोन हजार चारला ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून विजयी झाले दोन हजार नऊ ला ते राष्ट्रवादी विजयी झाले चौदाला त्यांचा पराभव शिवसेनेच्या तिकिटावरती प्रकाश आंबेडकरने केला आणि एकोणीसला पण ते पराभव झाले ते पण ते राष्ट्रवादीचे उमेदवार होते आता या बदलत्या राजकीय समीकरणात त्यांनी आता तिकीट कोणाचं मिळालं तर उमेदवारी आपलीच अशी एक सुरुवात एक सप्टेंबरपासून सुरू केली होती आणि त्यानुसार तिने उमेदवारी आपल्या पदरात पाडून घेतली पण तिथंच त्यांचे दाजी आता त्यांच्या विरोधात बंडखोरी करून उभारलेत आहेत जिल्हा बँकेचे संचालक आहेत ते ए वाय पाटील म्हणून ए वाय पाटील हे महाविकास आघाडी सोबत होते लोकसभेच्या निवडणुकीत शाहू महाराजांच्या प्रचारात ते प्रचंड सक्रिय होते फ्रंट फूटवर तिने त्या मतदारसंघात काम केलं त्या मतदारसंघात शाहू महाराजांना एकाहत्तर हजाराचं मताधिक्य लोकसभेला ह्या सगळ्या विचार करता आपल्याला डावलल्या गेल्याची भावना त्यांच्या मनात होती आणि त्यातून त्यांनी बंडखोरी करून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि ते अपक्ष म्हणून पण खरी लढत ही आता केपी पाटील आणि विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर आहेत यात एवाय पाटील किती मत घेतात त्यावर या दोघांच्या विजयाचं गणित अवलंबून आहे ऐतिहासिक नगरी अशी ओळख असलेलं कोल्हापूर हे महाराष्ट्रातलं अत्यंत महत्वाचं शहर आहे साडेतीन शक्तीपीठांपैकी एक असं करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं मंदिर ज्योतिबा पन्हाळा यासह अनेक धार्मिक आणि अने अनेक पर्यटन स्थळंही इथे आहेत राजकीय शैक्षणिक सामाजिक आर्थिक आणि सांस्कृतिक अशा सर्वच क्षेत्रात कोल्हापूरनं चांगली प्रगती केली आहे पण त्याच पंचगंगा नदीचं प्रदूषण कोल्हापूर शहराची हद्दवाढ दरवर्षी जिल्ह्यात भेडसावणारा महापूर असे अनेक प्रश्नही इथे आहेत या सर्वच प्रश्नांवर सकारात्मक काम व्हावं अशी इथल्या मतदारांची अपेक्षा आहे जिल्ह्यातील एक युवा मतदार अजिंक्य चेंडके यानं लोकप्रतिनिधींकडून असलेल्या अपेक्षा या मुद्द्यावर आपली प्रतिक्रिया दिली इकडे मतदान करताना आमचा एक उमेदवार असा हवा की जो जनतेच्या मूलभूत सुई, विचार करणारा हवा त्याच्यावर तोडगा काढणारा हवा आपल्या मतदारसंघात कोल्हापूर या मतदारसंघात आय टी हबचा एक मोठा प्रश्न आहे तो मार्गी नावणारा एक सक्षम उमेदवार आम्हाला यंदाच्या निवडणुकीत निवडून जायला हवा हो आढावा विधानसभा मतदारसंघांचा या कार्यक्रमात आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध विधानसभा मतदारसंघांबाबत माहिती ऐकलीत या कार्यक्रमाचं संपादन आणि निवेदन केलं होतं माधवी कुलकर्णी यांनी आणि संकलन होतं प्रिया सरीकर यांचं हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला